ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय.
निहारिका निष्कलंक, होशी भिकारी रंक, दीन मुग्ध होऊनी देख, दारोदार भीक मागशी.
गौरीपुत्र गजानन कौशल्या. त्या ठिकाणी हनुमंतराय असणारा देवाला भ्रमित हो भ्रम झाला समजून असणार त्या ठिकाणी अनंत अवतारात तुला आम्ही जाणलो, अशा प्रकारचं असणारं वर्णन सांगतात.
बळीराजा चतुर भारी, तेने ओळखुनी निर्धारी.
हो.
द्वारपाल करी आख्या विष्णू.
हो, बळीराजा असणारा महान दानशूर आहे, पण त्या ठिकाणी अशा प्रकारचं तू भीक मागण्यासाठी गेला, त्याही ठिकाणी आम्ही तुला ओळखलं, असं आमचे हनुमंतराय असणारे भगवान प्रभू त्या ठिकाणी बोलू लागले.
मानना सांडिता मागाडे, मग आपुलेची मायेचे मळे, निज निवाडे काढीशी.
हो, अशा प्रकारचा तिथून निघाला आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं रेणुका मातेच्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं तिथं जाऊन त्या परशुरामाच्या अशा प्रकारचं कार्य असणारं तू त्या ठिकाणी नाटक केलेलं आहे.
लक्ष्मी कुलवी घाये, रडशे माये माये.
बरं.
लोक म्हणती झाले काय, अपूर्व पाहे केवळे.
हो, आपणच माईला मारलं आणि आपणच रडू लागला. लोक म्हणू लागलं, काय का रडू लागला? अशा प्रकारचं माझी माय मेली, कोण मारलं? मीच मारलं. अशा प्रकारचं तू त्या ठिकाणी नाटक केलेलं आहे.
आताचे पहा पहा रोकडे, किती मिळविली माकडे, सागरी तारुणिया गुंडे, लंका कैवाडे घेतली.
एवढे असणारे अवतारात तुला ओळखले आणि आता सुद्धा त्या ठिकाणी एवढे असणारे माकडं घेऊन त्या ठिकाणी सोबत निघालेला आहे. आता आम्ही तुला सोडणार नाही, अशा प्रकारचं भगवान प्रभू रामचंद्राला असे बोलू लागले.
करुणिया महारण मारविला लक्ष्मण, शरणागत विभीषण, तोही सांडून पळालाशी.
हो, तोही सांडून पळाला अशी. तिथं असणारा त्या रामाच्या ठिकाणी लक्ष्मणाला बेसावध अवस्थेत सोडून त्या ठिकाणी इकडे पळून आला, म्हणून त्या ठिकाणी आमचे हनुमंतराय बोलतात.
तू राम मी मारुती, लपणी न चले मजप्रती, मी चाल शीघ्रगती, उर्मिळा प्रती उठावया.
हो. अरे, तू राम मी मारुती अशा प्रकारचं मी ओळखलेलं आहे, तर उठ आणि अशा प्रकारचं सरळ निघ असे असणार महाराज मारुतराय असणारे भगवंताला बोलतात.
घेऊन मोहाची बुंदी धरून या दीक्षित व्रती, कोण म्हणून या मजप्रती सो निश्चिती आलाशी.
हो हो, कोणाला विचारून आलास अशा प्रकारचं मोहाच्या असणार त्या ठिकाणी नाटक करू लागलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी मारुतराय असणारा आवेशात बोलतात.
एक मुरलासे रावण त्याशी मारितान लगे क्षण, न येता तुशी बांधून नेईन सत्य जाण श्रीरामा.
हो हो, एक असणारा रावण उरलेला आहे, त्याला असणारा मारायची ताकद आमची आहे, आणि जर नाही आला तर तुला बांधून नेल्याशिवाय राहणार नाही.
उठवीन लक्ष्मण निंदळीन रावण, अभिषेकीन विभीषण, तरी दूत राणा रामाचा.
हो हो हो, तरी तूच अशा प्रकारचं रामाचा म्हणू नको असं असणार त्या ठिकाणी लक्ष्मणाला उठवीन, रावणाला मारीन, विभीषणाचा अभिषेक करीन, सीतामातेची सोडवण करीन, अशा प्रकारचं कार्य आम्ही पार पाडू, पण तू चल अशा प्रकारचं बोलू लागले.
सोडविन सीता सुंदरी सूर सोडविन निज गजरी, प्रवराचे जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेशो.
वा, सीतेची सोडवण करीन आणि देव 33 कोटी देवबंधनात आहेत त्यांना सोडवीन, अशा प्रकारचं कार्य पार पाडीन. अशा प्रकारचं कोण मारुतराय असणारे भगवंताला त्या ठिकाणी राम समजून भरताला बोलतात.
इतक्या विना सर्वथा क्रोध ढळो ना रघुनाथा, वाया चकवू नको आता उठी त्वरित जाओ तिथा.
हो हो हो, तर उठ लवकर असणारा निघ अशा प्रकारचं त्या ठिकाणी हनुमंतराय हट्ट करतात.
दूर लक्ष्मण ऐसे झाले तेने स्वामित्वासी बांधतावे, ऐसे न करावे राघवे वेगी निघावे युद्धाशी.
हो, लवकर असणार त्या ठिकाणी युद्धाला निघ अशा प्रकारचं असणार महाराज हनुमंतराय समजावून बोलू लागले. बोला,
तू युद्ध धर्म सांडिशी दूषण लागे सूर्यवंशी, आणि सकला ते मारविशी हत्या ऐशी निजमा.
अशा आपल्या कुळाचा असणार महाराज मीत आहे, म्हणून तू त्या ठिकाणी युद्धाला जर टाळलास तर दूषण लागल आपल्या वंशाला, असं असणार त्या ठिकाणी हनुमंतराय भगवंत समजून भरताला बोलतात.
पूर्वी शिष्टाईचे वेळी झुंजो नितीशी कोला तुले, एकाचिनी पाप बळे दीन सकळे केवी माराव.
हो, तूच असणार त्या ठिकाणी शिकायला पाठवलंस, एकासाठी असणार सर्वाला का मारावं अशा प्रकारचं बोललेलं आहे. असं असणार महाराज म्हणून अवस्थेमध्ये हनुमंतराय बोलू लागले. बोला,
ऐसा कृपाळू रघुनाथा न विसंतीशी निज भक्ता, हे सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
हो, अशा प्रकारचं असणार महाराज त्या ठिकाणी असणार कार्य करण्यासाठी लवकर उठा, लवकर चला अशा प्रकारचं बोलू लागले. बोला,
स्वर्गीची सुरवर रावण मारील रामचंद्र बंध सोडविल समग्र निरंतर वाट पाहती.
सर्व मंडळी स्वर्गात 33 कोटी देव लोक असणारे महाराज वाट पाहू लागले. भगवान प्रभू रामचंद्र रावणाला मारील आणि सर्वांचं असणारं कार्य सीतामातेची सोडवण करील, देव बंदी खाण्यातून सोडवतील, अशा प्रकारचं असणारं वाट पाहत आहे. चला म्हणू लागले.
ऋषी वाल्मिकांचे भाष्य अनागत अति सुरस राम मारील रावणास त्या बोलास साच करी.
त्या बोला सुसाच करी त्या ठिकाणी तुमच्या अवताराच्या अगोदर असणार वाल्मिक ऋषीनं लिहिलंय त्याप्रमाणे चला, नाहीतर असणारा दोष लागेल. अशा प्रकारचं त्या ठिकाणी हनुमंतराय राम समजून बोलतात. चला
प्रतिपाळावे वेदासी सुरक्षावे पुराणासी लंघावे लंघावे ऋषीवचनासी प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
ऋषी वचन प्रतिज्ञा ऐशी श्रीराम अशा प्रकारचं ऋषीच्या वचनाला वटा लागू नये म्हणून त्या ठिकाणी चला. अशा प्रकारचं भगवंत महाराज भरताची राम समजून विनवणी करतात.
ते प्रतिज्ञा साच करी रावणाती जीवे मारी शरणांगताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
तू शरणागताचा कैवारी आहेस, रावणाला मारतो म्हणून म्हणला. अशा प्रकारचं कार्य सोडून येथे असणार येऊन बसलं. अशा असणार हनुमंतराय त्या ठिकाणी म्हणू लागल्या.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी तिशी सोडवणी झटकरी अभिषेक करी विभीषणा.
अशोक वनात सीता माता अडकलेली आहे, तिला लवकर सोडवण करायची आहे, रावणाला मारायचं आहे, पुढचं कार्य अजून पुष्कळ आहे. अशा प्रकारचं भरताला राम समजून महाराज बोलू लागले.
तुझी आन रघुनाथा पाहू देईन जगवे सर्वथा तुझविन आम्ही सकळ वृथा असारता भूमी भार.
हो, असारता भूमिभार देवा, तुम्हाला जर सोडलं तर त्या ठिकाणी आम्ही आमचं भूमिभार आहोत, आमची काही किंमत नाही, म्हणून तुमच्यामुळं आम्हाला किंमत आहे. अशा प्रकारचं हनुमंतराय असणार अशा बोलू लागलेले आहे.
हा, किती पाहासी निर्वाण काय या लागी धरिले मौन तुझविन न करी गमन तेथेची प्राण सांडील.
हो, अशा प्रकारचं असणार जर नाही आला तर इथेच आम्ही प्राण सांडू. अशा प्रकारचं असणार हनुमंतराय असणार भगवंता पुढे त्या ठिकाणी महाराज असं असणार आवेशमध्ये त्या ठिकाणी प्रतिज्ञा करून बोलू लागले. या या. श्री ज्ञानदेव तुकाराम.